नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संध्याकाळच्या भुकेसाठी अगदी सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे गार्लिक टोस्ट हे घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी रेडीमेड टोस्ट घेतलेले आहेत, चीज घेतलेला आहे, बटर, कोथिंबीर घेतलेली आहे, 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतलेले आहेत, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, ऑर्गॅनो घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी कढई घेतलेली आहे, तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता याच्यामध्ये लसूण पाकळ्या घालून घेणार आहोत. लसूण पाकळ्या चांगल्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहे. जास्त वेळ नाही लागत तळायला. आपल्या लसूण पाकळ्या तळून झालेल्या आहेत. आपण आता हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. लसूण पाकळ्या आपल्या एका बाउलमध्ये काढलेल्या आहेत. आपण आता हे गरमच असताना फोकच्या साहाय्याने किंवा मॅशरच्या साहाय्याने तुम्ही असं हे मॅश करू शकता. असं मॅश करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला आता बटर घालायचं आहे. बटर पण आता मॅश करून घेणार आहोत, असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही मेल्टेड बटर पण घालू शकता. मग त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे चिली फ्लेक्स घाला, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. मग ऑर्गॅनो घालायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे. मग असं परत चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. आपलं बॅटर मिक्स करून झालेलं आहे. चला तर गार्लिक टोस्ट बनवायला सुरुवात करूया. इकडे मी रेडीमेड टोस्ट घेतलेला आहे. त्याला आपण आता गार्लिकचं बॅटर लावून घेणार आहोत. असं बॅटर लावून घ्यायचं आहे. मग इकडे मी जर्मनची डिश घेतलेली आहे, त्याच्यावर हे ठेवलेले आहेत. आपण आता ह्याच्यावरती चीज किसून घेणार आहोत. असं चीज किसून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इकडे कढई घेतलेली आहे, ती आपण आता प्रीहीट करणार आहोत 10 मिनिटं. आपली 10 मिनिटं झालेली आहेत. मग आपण आता हे गार्लिक टोस्ट त्याच्यामध्ये ठेवणार आहोत बेक करण्यासाठी. जोपर्यंत चीज मेल्ट होत नाही तोपर्यंत हे बेक करायचं आहे. चला तर आपण आता बघूया आपले गार्लिक टोस्ट बेक झालेले आहेत की नाही. हां, मस्त आपले गार्लिक टोस्ट बेक झालेले आहेत. चीज मस्तपैकी आपलं मेल्ट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आपले गार्लिक टोस्ट तयार झालेले आहेत. बघू शकता चीज पण मस्तपैकी आपलं मेल्ट झालेलं आहे. माझी ही गार्लिक टोस रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.